सन दोन हजार पंचवीसचे छत्तीसावे रस्ता सुरक्षा सप्ताहाचे औचित्य साधून महाराष्ट्र स्टेट मोटर ड्रायव्हिंग स्कूल ऑनर असोसिएशनच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन कराडचे सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विंदा गुरावे यांच्या हस्ते आज करण्यात आले. छत्तीसावे राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह अंतर्गत नागरिकांमध्ये रस्ता सुरक्षाबाबत जनजागृती व्हावी यासाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड व महाराष्ट्र स्टेट मोटर ड्रायव्हिंग स्कूल ऑनर असोसिएशन यांच्यातर्फे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी, हेल्मेट वाटप यांसारख्या विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विंदा गुरावे, मोटर वाहन निरीक्षक समीर सावंत व महाराष्ट्र स्टेट मोटर ड्रायव्हिंग स्कूल owner association Karad शाखेचे संचालक श्री मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे श्रीरंग यादव यांनी दिली. यावेळी के जी एन मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे मुल्ला एम एम देसाई ड्रायव्हिंग स्कूलचे अरुण देसाई हे उपस्थित होते. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.
अ, नमस्कार. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि नर नवीन वर्ष जसं सुरू झालं तसं एक जानेवारी अ, एक दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या पूर्ण महिनाभरासाठी रस्ता सुरक्षा अभियान हे पूर्ण भारतभर राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शासनाकडे शासनाकडून विविध कार्यक्रम नियोजित करून ते सर्व अ, राज्यस्तरीय कार्यालयांमध्ये ते राबवण्याचा एक उपक्रम चालू आहे. त्या दरम्यान वेगवेगळ्या स्तरावर वाहन चालक कसे सुरक्षित राहतील किंवा अ, जे सगळे जे सगळे घटक आहेत जे रस्ता सुर अ, रस्ता वापरतात ते कसे सुरक्षित राहतील त्या अनुषंगाने वेगवेगळ्या अ, स्तरावर हे कार्यक्रम आपण राबवत आहोत, जेणेकरून अ, सगळी वाहतूक सुरळीत राहील, जीवितहानी होणार नाही. कारण आपल्याला माहितीच आहे की ॲक्सिडेंटमध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी होते आणि त्या वाहन चालकांना वेगवेगळ्या स्तरावर आपण अ, सुशिक्षित करतो आहे. कसं सुरक्षित वाहतूक होईल, कसं अ, अ, न- अ, वाहने त्यांनी सुरक्षित चालवायची, कशी हाकायची, तसंच अ, रस्ता सगळ्यांनी कसा वापरायचा, मग तो सायकलस्वार असो, पायी चालणार असो किंवा वेगवेगळ्या स्तरावरचे असो, त्यांनी कसं व्यवस्थित अ, सुरक्षितपणे रस्ता वापरायचा याबद्दल आपण प्रबोधन करतो आहे. वेगवेगळ्या स्तरावर प्रबोधन करतो आहे. वॉक ऑन राईटचे काही प्रबोधन करतो आहे. अ, सगळ्या सायन्स रेग्युलेशन्सबद्दल प्रबोधन करतो आहे. त्यानंतर चालकांनी मद्यपान करायचं नाही आहे, त्यानंतर मोबाईलचा वापर करायचा नाही आहे, नेहमी गाडी चालवताना सीट बेल्ट लावायचं आहे. त्याच्यानंतर अ, आपण वेगवेगळी आरोग्य शिबिर पण घेतो आहे की जेणेकरून चालकाच्या आरोग्यामुळे ॲक्सिडेंट होणार नाही याचंही पण आपण भान ठेवून त्याप्र त्याप्रमाणे पण आपण वेगवेगळ्या स्तरावर शिबिर आयोजित करतो आहे कार्यालयामार्फत. अ, त्यात नेत्र तपासणी, आरोग्य शिबिर आहे किंवा मग आपण बघतोय की आपल्या देशात आता रक्ताचा तुटवडा होत चाललेला आहे, त्यामुळे आपण ब्लड डोनेशन कॅम्प्स पण घेतो आहोत. त्यानंतर वेगवेगळ्या चौकामध्ये अवेअरनेस प्रोग्राम्स घेतोय, फ्लेक्स आणि बॅनर्स लावतोय. ॲक्सिडेंट कुठे कुठे होतात ते सगळ्या जागा आपण आयडेंटिफाय करून तिथं काय उपाययोजना करायची आणि ॲक्सिडेंट कसे कमी करायचे त्याबद्दलही आपण बघतो आहोत. आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड यांच्यामार्फत सुद्धा आपण हे सगळे प्रोग्राम नियोजित करून त्याचं आयोजन वेगवेगळ्या स्तरावर करतोय आणि प्रबोधन करतोय. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य ड्रायव्हिंग स्कूल असोसिएशनमार्फत कॅलेंडर त्यांनी प्रकाशित केलं आहे. त्याचं ड्रायव्हिंग स्कूल ओनर्स आणि इन्स्ट्रक्टर्स आहे त्यांनाही आपण एका एक छोटं सेशन घेणार आहोत त्यांच्यासाठी, की जेणेकरून ड्रायव्हिंग स्कूल्सनी कसं नाही का सगळे चांगले उत्तम चालक निर्माण करावे त्यासाठी कसे प्रयत्न करावे आणि कसं सिलेबस कव्हर करून उत्तम ड्रायव्हर कसे निर्माण होतील आणि भविष्य भविष्य आपल्या देशाचं भविष्य कसं उज्ज्वल होईल याकडे त्यांचा मोठा हातभार आहे, तो त्यांनी कसा त्या हातभार लावावा त्या अनुषंगाने आपण प्रोग्राम्स घेणार आहोत. एवढं बोलून दोन शब्द संपवते. शुभेच्छा. Thank you.
नमस्कार. एक जानेवारी ते एकतीस जानेवारी हा संपूर्ण महिना आपण छत्तीसावा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान संपूर्ण भारतात राबवत आहोत. तर त्या अनुषंगाने उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड आणि इतर सामाजिक संघटना जसे की Maharashtra state motor driving school owners association आणि इतर सगळ्या सामाजिक संघटना ह्या संपूर्ण राज्यभरात विविध कार्यक्रम आयोजित करत आहेत, जसे की नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, शाळा आणि कॉलेजेसमध्ये जनजागृती आणि ज हेल्मेट बाबत जनजागृती असे कार्यक्रम संपूर्ण महिनाभर आयोजित करण्यात येत आहे. या अभियानाचं घोषवाक्य परवाह असं आहे. वाहन चालकांनी रस्ते वाहतुकीच्या नियमांचे पालन करून रस्ता वापरणाऱ्या सर्वांच्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी. नमस्कार.
महाराष्ट्र राज्य ड्रायव्हिंग स्कूल मालक संघटना अ, चे कराड तालुक्याचे संचालक श्री ड्रायव्हिंग स्कूलचे मालक श्रीरंग यादव, देसाई ड्रायव्हिंग स्कूलचे मालक अरुण देसाई, केजन ड्रायव्हिंग स्कूलचे श्री मोहसिन मुल्ला अ, यांच्यातर्फे जो राज्य संघटनेने जो काही उपक्रम राबवलेला आहे तो अ, रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार पंचवीसचा उपक्रम कॅलेंडर प्रदर्शित करण्यासाठी, त्या कॅलेंडरच्या माध्यमातून जनजागृती करण्यासाठी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कराड श्रीमती विंदा गुर्वे यांच्या हस्ते कॅलेंडर प्रदर्शित करण्यात आले आहे. शिवाय रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार पंचवीसचा उद्देश की रस्त्यावरील अपघात कमी व्हावेत, नियमांचे काटेकोर पालन करावे, शिवाय जनजागृती व्हावी ह्या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. धन्यवाद.